महाराष्ट्रात कुठेही स्वस्त मिळणार नाही अशा म्हशी तुम्हाला आम्ही इथं देणार.
प्रचंड प्रमाणात गर्दी झालेली आहे. बरेचसे शेतकरी मित्र लांब लांबून आलेले आहेत.
ही दुसऱ्या वेताची म्हैस आहे.
हा,
या म्हशीला आता सात लिटर दूध आहे एका टायमाला.
बर बर बर.
तिसऱ्या वेताची म्हैस आहे, आठ आठ लिटर दूध आता सध्या तिथं चालू आहे.
आणि इथं शेतकऱ्यांना दूध दाखवलं जात आहे. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण Mahima dairy farm कोल्हापूर येथे आलेलो आहे आणि इथे पंचवीस मुर्रा म्हशींचा लॉट विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. तर आजच्या या म्हशी कशा आहेत, दूध किती देत आहेत आणि काय किमती राहतील या माध्यमातून आपण व्हिडिओ बनवत आहे. तर महिमा डेअरी फार्मचे ओनर संदीप भाऊ आपल्या सोबत आहेत. नमस्कार दादा, आपला परिचय आणि फार्मचं लोकेशन सांगा.
नमस्कार, मी संदीप कांबळे, महिमा डेअरी फार्म मधून, गाव पुष्पनगर, जिल्हा कोल्हापूर मधून प्रेक्षकांचं स्वागत करतोय.
हा, बर बर. तर आज किती म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत?
आज आपल्याकडं साधारण तीन लॉट उतरलेले, तीस म्हशी, त्यातल्या पाच विक्री झालेल्या आहेत, पंचवीस म्हशी अजून अवेलेबल आहेत.
बर, हा, बर. क्षमता काय राहील?
दूध सहा लिटर, सात लिटर, पाच लिटर, पाच, सहा, सात, साडेसात लिटर पर्यंत आहे. आठ लिटरची पण म्हैस आज या लॉटमध्ये उपलब्ध आहे.
एका टायमाचं आठ लिटर पर्यंत आहे.
एका टायमाला आठ लिटर,
बर, तर टोटल यांच्या किमती बघायला गेलं तर किमती काय राहतील?
एक लाखापासून चालू.
एक लाखापासून चालू.
हा, एक लाखापासून दीड लाखापर्यंत.
बर बर. आता शेतकरी मित्र देखील आले, तर हे शेतकरी मित्र कुठून कुठून आलेत?
हे आलेत आपल्या कोल्हापूर भाग, सोलापूर, पंढरपूर, त्याच्यानंतर कराड, सातारा या भागातून आलेले.
बर, हा, बरोबर आहे. तर मंडळी प्रचंड प्रमाणात गर्दी झालेली आहे. बरेचसे शेतकरी मित्र लांब लांबून आलेले आहेत, त्यांना दूध काढून दाखवलं जात आहे. तर दादा काय सांगताल व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना?
महाराष्ट्र शेतकऱ्यांना एकच विनंती आहे की येऊन गोट्यावरती या, दूध चेक करा आणि मग म्हशी खरेदी करा. तुम्हाला आम्ही हरियाणाच्या किमतीमध्ये तिथं म्हशी उपलब्ध करून देणार आहोत, हरियाणाच्या किमतीमध्ये देणार आहोत आणि महाराष्ट्रात कुठेही स्वस्त मिळणार नाही अशा म्हशी तुम्हाला आम्ही इथं देणार.
हरियाणाच्या किमतीमध्येच मिळणार आहे.
कमीत कमी आपण एक लाख रुपयेपर्यंत चालू आहे म्हशी आपल्या इथं.
बर, मग यासोबत दुधाची गॅरंटी ही राहू शकते का?
दुधाची गॅरंटी आपण इथं आपल्या गोट्यात दोन टाइम, तीन टाइम मिल्किंग पाहिजे तर चार टाइम पण करून दाखवतो त्यांना. बाकी दूध जर त्यांच्या गोट्यातला विषय आहे तो त्यांच्या चारा व्यवस्थापनावरती डिपेंड आहे, मॅनेजमेंट वरती सगळ्या गोष्टी आहेत.
बर, बरोबर आहे. मॅनेजमेंटवर पण विषय राहत आहे. बरोबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही शेतकरी मित्रांना देखील प्रश्न विचारणार आहोत आणि सोडून म्हशी पण बघणार आहोत. तर दादा आम्हाला म्हशी सोडून दाखवा, जेणेकरून शेतकरी मित्रांना कळेल, म्हणजे चालून दाखवल्याच्या नंतर एक पूर्ण म्हैस कशी आहे ती कळते.
ठीक आहे, ठीक.
तर चला आपण बघूयात आता. तर मंडळी व्हिडिओच्या माध्यमातून आपण आता म्हशी बघतोय. तर दादा या म्हशीबद्दल काय सांगताल?
ही दुसऱ्या वेताची म्हैस आहे.
हा,
या म्हशीला आता सात लिटर दूध आहे एका टायमाला, सात दोन चौदा लिटर दूध आहे.
बर, हा, बर बर.
ही एक पस्तीस पर्यंत, एक लाख पस्तीस हजार फक्त.
एक लाख पस्तीस पर्यंत. बर बर. बघू शकता मंडळी, म्हैस एकदम चांगल्या मापाची. ही वासरं सुद्धा बघू शकता, नवी जनलेले आहेत ताजी.
तर आता ही दुसरी म्हैस सोडली, तर या म्हशीबद्दल काय सांगता?
हा, ही दुसरी, ही पण दुसऱ्या वेताची म्हैस आहे.
बर
साडेसात साडेसात लिटर दूध आता हिला चालू आहे.
बर
पंधरा लिटरची म्हैस आहे.
हा,
हिला एक लाख चाळीस हजारला द्यायचे.
एक लाख चाळीस हजाराला. बर, खात्री राहील का दुधाची?
दूध आपण इथं दोन टाइम तीन टाइम मिल्किंग करत दाखवतोय त्यांना.
बर बर बर
बाकी मग काय शेवटी त्यांच्या गोठा व्यवस्थापनावरती डिपेंड आहे सगळं.
बरोबर बरोबर. तर मंडळी बघू शकता, फुल साईजची म्हैस आहे. बघू शकता कासाचे ठेवण. तर असे पूर्ण गोटा मशीनने भरलेला आहे. तुम्ही शेतकऱ्यांची गर्दी पाहू शकता, बघू शकता इथं इथं देखील शेतकरी आहेत. तर इथं व्यवहार चालू आहे मशीनचा. ते आपण तिसरी म्हैस बघतोय, ही सुद्धा मोठ्या मापाची म्हैस आहे. पूर्णच्या पूर्ण म्हशी मोठ्या मापाच्या आहेत, कवचित बारीक आहे म्हणायचं. बर बर
तिसऱ्या वेताची म्हैस आहे. आठ आठ लिटर दूध आता सध्या तिथं चालू आहे.
आठ आठ लिटर.
आठ आठ लिटर, सोळा लिटरची म्हैस आहे.
बर, तर मंडळी बघू शकता सोळा लिटरची म्हैस आहे,
एक लाख पन्नास हजारला द्यायचे.
एक लाख पन्नास हजाराला. बर, काय कमी जास्त काय होतील का? काय फायनल काय होईल जरा?
नाही, फायनल म्हणजे कसं आहे, महाराष्ट्रात आपणच कमी किमतीत देतोय म्हैस.
बर बर बरोबर बरोबर.
इकडे तिकडे थोडंफार त्यांचा मान सन्मान करू आपण.
आता ही चौथ्या नंबरची म्हैस आहे.
ही कवळी म्हैस, ही पहिल्या रूम मध्ये आहे.
बर, हा, किती दात आहे?
आता सहा सहा लिटर दूध चालू आहे. दोन दाती आहे.
दोन दात म्हैस आहे, पहिला रू म्हैस आहे मंडळी बघा.
ही फक्त एक तीस.
एक लाख वीस हजार रुपये. बर, ठीक आहे. तर मंडळी अशा पद्धतीने ही म्हैस दादांना एक लाख वीस हजार रुपयाला द्यायची आहे. तर ही सुद्धा म्हैस बघू शकता. दादा, या म्हशीबद्दल काय सांगताल?
ही दुसऱ्या वेताची म्हैस आहे.
बर,
सहा सहा लिटर दूध आहे तिला.
सहा सहा लिटर दूध चालू आहे.
हम्म.
बर, किती दिवस झालं जनलेली?
ही बरोबर दहा दिवस झाले
बरोबर दहा दिवस. म्हणजे तिथं ताजी जनलेली डायरेक्ट गाडीत भरलेली आहे.
आपण गाडीत भरलेली आहे.
बरं, काय सांगताल हिची काय किंमत आणि किती वेळ वेताला किती वेळ?
एक वीस दुसऱ्याला आहे.
बर बर बर. तर मंडळी बघू शकता आपण या म्हशीची कास ठेवून बघूयात. फेस क्वालिटी बघा मित्रांनो, सडांमधलं अंतर एकदम चांगल्या पद्धतीचं आहे. तर आपण अशा पद्धतीनं म्हशीचा लॉट बघतोय.
थोडं
तर बघू शकता इथं शेतकरी मित्रांची पूर्ण गर्दी झालेली आहे म्हशी खरेदीसाठी.
आजा आजा.
दादा, या म्हशीबद्दल काय सांगता?
दुसऱ्या वेताची म्हैस आहे. सहा साडेसहा लिटर दूध चालू आहे.
तुम्ही सांगा. बर,
एक लाख तीस हजार रुपये किंमत होईल तिची.
एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगितली आहे दादांनी. तर बघूयात आपण.
मिल्किंग चालू.
तर ज्यांना कोणाला अशा म्हशी घ्यायच्या असतील त्यांनी नक्की संपर्क साधू शकता. अशा पद्धतीनं आपण म्हशी बघितल्या. तर आता जे शेतकरी मित्र आलेले आहेत तर ते मिल्किंग करून म्हशी घेत आहेत. तर आपण या दादांना इथे विचारूयात. तर दादा, तुम्ही कुठून आलाय?
सोलापूर जिल्हा माढा.
बर, तर ही म्हैस पास केली का तुम्ही?
हा, ही म्हैस पाच किलो.
बर, किती लिटर दूध सांगितलंय?
तिला चौदा लिटर.
चौदा लिटर देते का तेवढं?
चौदा देते, चालू आहे, मिल्किंग चालू आहे.
बघू शकता मंडळी, एवढी बकेट भरलेली आहे.
तर चांगल्या आहेत का म्हशी?
चांगले चालू झालेले.
बर बर. तर मंडळी, अशा पद्धतीनं आपण अ, म्हशी बघितल्या. संदीप भाऊंनी माहिती देखील दिली. इकडे सगळीकडे मिल्किंग चालू आहे आणि इथं शेतकऱ्यांना दूध दाखवलं जात आहे. तर मंडळी, ज्यांना अशा म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी Mahima dairy farm कोल्हापूर यांना संपर्क साधू शकता. धन्यवाद.